गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान योजना दोन हजार पंचवीस, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. तर ही योजना काय आहे, योजनेस कोण पात्र आहे, योजनेमध्ये किती तुम्हाला लाभ मिळणार आहे आणि योजनेमध्ये अर्ज कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी संतोष वाघमारे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल मराठी योजना टू पॉईंट ओ वरती. मित्रांनो, राज्यात यापूर्वी राबवण्यात येत असलेल्या गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांचे विमा दावे वेळेत मंजूर न करणे, अनावश्यक त्रुटी काढून विमा प्रकरणे नाकारण्याचे प्रकार विमा कंपन्यांकडून होत असल्याने शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने हा क्रांतिकारी निर्णय घेण्यात आलेला आहे. घरातील कर्त्या व्यक्तीचा झालेल्या अपघातामुळे कुटुंबाचे उत्पन्न साधन बंद होऊन अडचणीची परिस्थिती निर्माण होते. अशा अपघातग्रस्त शेतकऱ्यांस किंवा त्यांच्या कुटुंबास आर्थिक सहाय्य करून संकटातून बाहेर काढत त्यांना मानसिक बळ देणारी योजना म्हणजेच गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह योजना ही ओळखली जाणार आहे. अनुदानास पात्र बाबी काय आहेत? तर राज्यातील सर्व वहितीधारक खातेदार, शेतकरी व वहितीधारक खातेदार म्हणून नोंद नसलेल्या कोणत्याही एक सदस्य, आई वडील, शेतकऱ्यांची पत्नी, पती, मुलगा व अविवाहित मुलगी यापैकी कोणतेही एक व्यक्ती असे दहा ते पंच्याहत्तर वर्ष वयोगटातील एकूण दोन सदस्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या योजनेमध्ये कोण पात्र असणार आहे? तर रस्ता किंवा रेल्वे अपघातमध्ये झालेला मृत्यू, पाण्यामध्ये बुडून मृत्यू, जंतुनाशके हाताळताना अथवा अन्य कारणामुळे विषबाधा, विजेचा धक्का बसल्याने झालेला अपघात, वीज पडून झालेला मृत्यू, खून, उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश, विंचूदंश, नक्षलाइटकडून झालेली हत्या, जनावरांच्या हल्ल्यामुळे किंवा चावण्यामुळे जखमी अथवा मृत्यू, बाळंतपणातील मृत्यू, दंगल म्हणजेच कुस्ती, अन्य कोणतेही अपघात या अपघातांच्या योजनेत समावेश करण्यात आलेला आहे. तर यापैकी कोणताही तुम्हाला अपघात झाला तर तुम्ही हा अर्ज करू शकता. तर यामध्ये आता कोण अपात्र असणार आहे? तर नैसर्गिक मृत्यू, विमा कालावधी पूर्वीचे अपंगत्व, आत्महत्येचा प्रयत्न, आत्महत्या किंवा जाणीवपूर्वक स्वतःला जखमी करून घेणे, गुन्ह्याच्या उद्देशाने कायद्याचे उल्लंघन करताना झालेला अपघात, अंमली पदार्थांच्या अंमलाखाली असताना झालेला अपघात, भ्रमिष्टपणे शरीरांतर्गत रक्तस्राव, मोटार शर्यतीतील अपघात, युद्धसैन्यातील नोकरी, जवळच्या लाभार्थ्याकडून खून या बाबी या योजनेअंतर्गत अपात्र असणार आहेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना संपूर्ण दिवसासाठी म्हणजेच योजनेच्या विहित कालावधीतील प्रत्येक दिवसासाठी म्हणजेच चोवीस तासासाठी लागू असणार आहे. तथापि या योजनेअंतर्गत लाभास पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांनी किंवा शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यांनी अथवा वारसदारांनी शासनाच्या अन्य विभाग अन्य विभागांकडून अपघातग्रस्तांसाठी कार्यान्वित असलेल्या योजनेचा लाभ घेतल्यास या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यास अपात्र असणार आहे. म्हणजे तुम्ही इतर कोणती योजनेचा जर लाभ घेतला असेल, ऍक्सिडेंट झाला किंवा काही अपघात झाला म्हणून, तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. अपघाती मृत्यू, अपघातामुळे दोन डोळे अथवा दोन हात किंवा दोन पाय निकामी होणे, अपघातामुळे एक डोळा, एक हात किंवा एक पाय निकामी झाल्यास अशा वेळी तुम्हाला दोन लाख रुपये मिळणार आहेत. आणि अपघातामुळे एक डोळा अथवा एक हात किंवा एक पाय निकामी झाल्यास तुम्हाला एक लाख रुपये आर्थिक सहाय्य म्हणून मिळणार आहे.
तर मित्रांनो, आता अर्ज कसा करायचा, अर्जाचा नमुना काय आहे ते आपण पाहूयात. तर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत? तर विहित नमुन्यातील अर्ज, सातबारा उतारा, मृत्यूचा दाखला, शेतकऱ्याचे वारस म्हणून तलाट्याकडील गाव नमुना क्रमांक सहा नुसार वारसाची नोंद असली पाहिजे, शेतकऱ्याच्या वयाचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला किंवा आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र अथवा ओळख किंवा वयाची खात्री होईल असे कोणतेही कागदपत्र, प्रथम माहिती अहवाल, स्थळ पंचनामा, पोलीस पाटील यांचा माहिती अहवाल, तसेच अपघाताच्या स्वरूपानुसार अंतिम विमा प्रस्तावासोबत कागदपत्र सादर करणे आवश्यक राहील. संबंधित अपघातग्रस्त शेतकरी, शेतकऱ्यांच्या वारसदारांनी सर्व आवश्यक कागदपत्रांसह परिपूर्ण प्रस्ताव तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे अपघाताचे प्रकरण निदर्शनात आल्यापासून तीस दिवसाच्या आत सादर करणे आवश्यक आहे. प्रस्तावासाठी कृषी विभागाने संबंधित गावातील गावातील कृषी सहाय्यक, पर्यवेक्षक आदी क्षेत्रीय अधिकारी, कर्मचारी मार्गदर्शन करतील. प्रस्तावावर कार्यवाही करण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या समित्या. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदानास प्राप्त प्रस्तावावरील तातडीने निर्णय घेण्यासाठी तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समिती, जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय, जिल्हा अपीलीय समिती आणि योजनेच्या जिल्हास्तरीय संनियंत्रणासाठी अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव कृषी यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आयुक्त कृषी यांना पर्यवेक्षक व संनियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमच्या मित्रांसोबत आणि शेतकरी परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. अशीच नवीन आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.